इथे पब्लिकला श्वास घ्यायला जागा नाही, पण हा कुत्रा मस्त झोपलाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता. Breaking news, breaking news, breaking news. Virar लोकलमध्ये घुसला कुत्रा. संध्याकाळी 6:34ची ट्रेन होती आणि ह्या 6:34च्या ट्रेनमध्ये कुत्रा जसं काय घुसला, जसं काय त्याचं हे रोजचं स्टेशन आहे. इथे लोकांना श्वास घ्यायला जागा नसते या विरार लोकलमध्ये, पण हा कुत्रा जसा घुसला डायरेक्ट झोपून गेला. आणि बाकी पब्लिक आपला जीव मुठीत घालून उभे होते, कारण हा जर चावला तर किती इंजेक्शन घ्यावे लागतील याचा काही अंदाज नाही आहे. तर या भीतीने सगळेजण एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा आपला स्वतःचा जीव सांभाळून उभे होते. तर मी बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूपच गर्दी होती आणि एवढ्या गर्दीमध्ये पण तो असा झोपला होता ना, तुम्ही बघू शकता डायरेक्ट असा बोलतात ना की डायरेक्ट झोपूनच गेला डायरेक्ट. तर हा जो उतरला तो म्हणजे दहिसरला, म्हणजे बँड्राला चढला तो आणि उतरला दहिसरला. तर तुम्ही बघू शकता की एवढ्या लोकलमध्ये की हा कुत्रा खूप छानपणे असा झोपला आहे. मित्रांनो, तो बँड्रा चढला, पण आता अंधेरी आलेली आहे. तर अंधेरीला तुम्ही बघू शकता की पब्लिक अजून वाढला आहे. तर एवढ्या पब्लिकमध्ये तरी पण तो मस्त झोपला आहे. पब्लिक त्याला बोलवत की उठ उठ बोलवते, पण तो उठायचा काय तयार होत नव्हता. तो खूप असा झोपून गेला एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा. तर खूप म्हणजे अंधेरीला गर्दी खूपच वाढली. बघू शकता तुम्ही की अंधेरीला गर्दी अजून खूपच वाढले, तरी पण तो मस्त छान असा झोपलाय मित्रांनो.